कल्पना करा की तुम्ही आज गायब होतात आणि जवळपास पन्नास वर्षांनी तुम्ही घरी परत येता, तेव्हा काय असेल इथं? तुमचं गाव, तुमचं शहर, तुमची मुलं बाळं किती बदललेले असेल? कदाचित ते तुम्हाला ओळखू पण येणार नाही. असंच काहीसं lakhan saroj यांच्यासोबत झालंय. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ते त्यांच्या कुटुंबापासून दूर गेले. ते आज अठ्ठेचाळीस वर्षांनी त्यांच्या घरी परतले. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांना एका हत्येच्या आरोपाखाली तुरुंगात टाकण्यात आलं होतं. पण अठ्ठेचाळीस वर्षांनी कळलं की ज्या हत्येच्या प्रकरणात त्यांना जन्मठेप झाली होती ती हत्या त्यांनी केलीच नव्हती. त्यामुळं अलाहाबाद उच्च न्यायालयानं त्यांची निर्दोष सुटका केली. इतके दिवस ते विनाकारण तुरुंगात शिक्षा भोगत होते. पण नेमकं काय घडलं होतं तेव्हा, ज्यामुळं lakhan sarojला आपलं अर्ध आयुष्य तुरुंगात काढावं लागलं आणि अखेर इतक्या दिवसांनी त्यांची निर्दोष सुटका कशी झाली, कोणी लढवली त्यांची केस, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. गोष्ट आहे सहा ऑगस्ट एकोणीसशे सत्याहत्तरची. उत्तर प्रदेशातील आजच्या kaushambi जिल्ह्यात एक गौरा नावाचं गाव आहे. या ठिकाणी lakhan saroj हे आपल्या कुटुंबासोबत राहत होते. ते त्यावेळी छप्पन वर्षांचे होते. संध्याकाळची वेळ होती. lakhan हे आपल्या चार मुली आणि एका मुलासोबत जेवण करत होते. बाजूलाच त्यांचे वडील बसलेले होते. तेव्हा प्रभू सरोज नावाचा एक व्यक्ती गावातील दहा बारा लोकांना घेऊन लखनच्या घरी आला. प्रभू आणि त्याचा मित्र जगनला लखनने एक दिवस अगोदर मारहाण केली होती, ज्यात प्रभूच्या काकाचा हात तुटला होता. त्याचाच बदला घेण्यासाठी प्रभू लोक घेऊन आला होता. त्यांच्या सगळ्यांच्या हातात मोठमोठ्या काठ्या होत्या. लखनने त्यांना पाहिलं आणि तो घरातून बाहेर आला. दारातच प्रभू आणि लखनमध्ये बाचाबाची सुरू झाली. नंतर मात्र त्यांनी लखनला मारहाण करायला सुरुवात केली. त्यांच्यात वाढलेला वाद पाहून लखनच्या बाजूने काही लोकांनी प्रभूच्या लोकांना मारहाण करायला सुरुवात केली. नंतर भांडण जास्त चिघळलं. दोन्ही गटाचे लोक एकमेकांवर काठ्यांनी हल्ला करत होते. भांडण वाढत चाललेलं पाहून लखनने ते थांबवण्यासाठी प्रयत्न केले, पण त्याच्याकडे कोणीच लक्ष देत नव्हतं. या दरम्यान हाणामारीत प्रभूच्या डोक्याला जोरदार मार लागला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. यानंतर प्रभूच्या घरच्यांनी जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये lakhan आणि त्याचे सोबती कलेसर, देशराज आणि कल्लूच्या विरोधात कंप्लेंट केली. दुसऱ्या दिवशी उत्तर प्रदेशच्या सराय अकिल पोलिसांनी त्यांना अटक केली. काही दिवस तुरुंगात काढल्यानंतर त्यांना जामीन मिळाला आणि चौघांचीही सुटका झाली. मात्र केस अजून संपली नव्हती. प्रभूच्या घरच्यांनी सत्र न्यायालयात lakhan विरोधात खटला चालवला. यावेळी लखनला अनेक वेळा तुरुंगात जावं लागलं. त्याला नेमकं कळत नव्हतं की ही न्यायालयीन लढाई कशी लढावी. त्याला कोणी सांगणारं नव्हतं. त्याचे वडील त्याच्यासोबत ही लढाई लढत होते, पण त्यांनाही याबद्दल काहीच माहीत नसल्यामुळं अनेकदा त्यांच्याकडून न्यायालयाच्या तारखा चुकत होत्या. त्यांनी वेगवेगळ्या चार वकिलांना त्यांच्या बाजूने केस लढवण्यासाठी खूप पैसा दिला, पण अनेकांनी केस मध्येच सोडून दिली. यामुळे लखनचे वडील थकून गेले. अखेर पाच वर्षांनी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये lakhan आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सत्र न्यायालयाने आरोपी घोषित केलं आणि त्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. त्यानंतर त्या सगळ्यांना कौशंबीच्या तुरुंगात पाठवण्यात आलं. लखनच्या सहकारी कैद्यांनी हा आपला शेवट आहे असं मान्य केलं होतं, पण लखनने मात्र हार मानली नाही. त्याने सत्र न्यायालयाच्या आदेशाला अलाहाबाद उच्च न्यायालयात आव्हान दिलं. उच्च न्यायालयात खटला सुरू असताना lakhan तुरुंगातच होता. दुसऱ्या बाजूला प्रभूच्या घरचे या खटल्यातून बाहेर पडले होते. आता हा खटला उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधात लढला जात होता. काही दिवस त्याच्या वडिलांनी संघर्ष केला, पण पुढे त्यांचाही मृत्यू झाला. आता ही लढाई त्याला एकट्यालाच लढायची होती, कारण त्याच्या चारही मुलींची लग्न झाली होती आणि मुलगा सूरजबलीने त्याच्याकडे पाठ फिरवली होती. त्याला वाटत होतं की वडिलांची सुटका होणं आता अशक्य आहे. अशा परिस्थितीत न्यायालयात पैसा आणि वेळ वाया घालवणं हे चुकीचं असेल. त्यामुळे lakhan एकटा पडला होता. पण अशात त्यांची एक मुलगी समोर आली, आशा देवी. तिनं आपले पती राजेंद्र यांना सोबत घेऊन वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवला. अनेकदा लोकांनी तिलाही सांगितलं की आता काहीच होऊ शकत नाही, पण तिने हार मानली नाही. तिला विश्वास होता की एक दिवस आपले वडील नक्की तुरुंगातून बाहेर येतील आणि त्यांच्या नावावर लागलेला खुनाचा कलंक हा पुसला जाईल. आशा देवीचा हा विश्वास पाहून त्यांच्या बाकीच्या बहिणींनी त्यांना साथ देण्याचं ठरवलं आणि सुरू झाली चार लेकींची बापाला वाचवण्याची लढाई. शेवटी दोन मे दोन हजार पंचवीस रोजी या सगळ्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं आणि अलाहाबाद उच्च न्यायालयानं लखनची निर्दोष सुटका केली. न्यायालयाने मान्य केलं की ज्या दिवशी प्रभू सरोज याचा मृत्यू झाला होता त्यावेळी लखनने त्याच्यावर कोणताही हल्ला केला नव्हता. प्रभूच्या डोक्याला जो मार लागला होता तो दुसऱ्या व्यक्तीकडून लागला होता, पण आता ती व्यक्ती आणि हत्येची तक्रार करणारी व्यक्ती जिवंत नाहीये. जेव्हा न्यायालयाने लखनला जन्मठेपेची शिक्षा दिली होती तेव्हापासून प्रभूकडील लोकांनी हा खटला सोडून दिला असल्यामुळं त्यांचा खटल्याशी कोणताही संबंध नव्हता. पुढे उत्तर प्रदेश सरकारच्या विरोधातच हा खटला सुरू होता. अखेर अठ्ठेचाळीस वर्षांनी दोन मेला लखनने ही लढाई जिंकली, पण अजूनही त्यांची तुरुंगातून सुटका झाली नव्हती, कारण न्यायालयाने दिलेले आदेश कारागृह प्रशासनापर्यंत पोहोचण्यासाठी पुढे वीस दिवस लागले आणि लखनची निर्दोष मुक्तता होऊनही त्याला अजून वीस दिवस तुरुंगात राहावं लागलं. शेवटी बावीस मे रोजी एकशे चार वर्षाचा lakhan saroj कौशंबीच्या तुरुंगातून बाहेर आला. या दिवसासाठी लखनच्या पाच मुली आणि वकील अंकित कुमार यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. अंकित कुमार सांगतात की लखनच्या मुलाने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मुलींनी मात्र वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी मोठी लढाई लढली. आज lakhan आपली मुलगी आशा आणि जावई राजेंद्रकडे राहत आहेत. त्यांनी पुन्हा एकदा नव्यानं आयुष्याला सुरुवात केली. पण मुद्दा येतो की जो गुन्हा त्यांनी केलाच नाही त्याची शिक्षा त्यांना भोगावी लागली. त्यासाठी त्यांनी आपल्या आयुष्याचे अठ्ठेचाळीस वर्ष खर्च केले. आज ते एकशे चार वर्षांचे झाले आहेत, पण ते म्हणतात ना की खुदा के यहाँ देर है अंधेर नहीं. शेवटी सत्याचाच विजय होतो. बाकी तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.